किंमत काय अशी जास्त नाही, काय नाही, एकदम मापामध्ये किंमत आहे. रामकृष्ण हरी मंडळी, तुम्हाला माहित आहे का हे काय आहे? पकवाज. बरं, हा पकवाज मोठ्या माणसासाठी नाही तर लहान मुलांसाठी आहे. जे मुलं नवीन शिकतायत त्यांच्यासाठी आहे आणि ज्यांना घरगुती कार्यक्रम पाहिजे, म्हणजे करतात गणपतीची आरती, देवपूजा झाल्यानंतर जे आरती करतात त्यांच्यासाठी हा पकवाज आहे. पकवाज आहे आपला 18 इंच. पकवाजासोबत तुम्हाला फ्री भेटणार आहेत गादे आणि गट्टे. संपूर्ण भारतामध्ये आपली पार्सलची सुविधा उपलब्ध आहे. तर हा पकवाज बोलवलेला आहे आपला रवींद्र महाराज पाटील म्हणून आहेत, त्यांनी हा पकवाज बोलवलेला आहे. पकवाज जाणार आहे आपला सांगली खुर्द, तालुका यवत, जिल्हा जळगाव या ठिकाणी हा पकवाज जाणार आहे. पकवाज दिलेला आपण 3800 रुपयामध्ये. किंमत काय अशी जास्त नाही, काय नाही, एकदम मापामध्ये किंमत आहे. बनारस पुडी आहेत, अशा छापलेल्या गाद्या वगैरे फ्री भेटणार आहेत. तर तुम्हालाही पाहिजे असेल तर लवकरात लवकर संपर्क करा आणि चॅनलला सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.